ह्या चित्रशाळेक म्हटलास तर तीन पिढ्यांपासून आमची ही शाळा सुरू आहे. प्रणित आणि ती तिकडे बायको, त्याच्या पुढे आमची काकी असा
त्या पण आता चाळीस वर्ष झाली आहे, तीस वर्षाचा अनुभव आहे शाळेतला.
आणि त्यांचो एक पाय नाही तरी पण ते आमका आता पस्तीस वर्षा गेल्या पस्तीस वर्षापासून आमच्या बरोबर कार्यरत असत.
हे आमचो जास्वंदी फुलावरचो गणपती हा. दरवर्षीप्रमाणे सालाबादप्रमाणे मयूर.
नमस्कार मंडळी, मी रोहन स्वागत करते तुमचा कोकणी हसलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आजचा आपला व्हिडिओ पूर्ण खास आहे. आज आपण भेटणार आहोत अशा एका कलाकाराला जो फक्त मूर्ती नाही घडवत, तो आपल्या श्रद्धेला पण आकार देतो. गणेशोत्सव जसा जवळजवळ येतो तशी आपली उत्सुकता वाढते. यंदा आपल्या बाप्पाची मूर्ती कशी दिसेल आणि ही सुंदर मूर्ती तयार होते तरी कशी, कोणाच्या हातून, त्यामागचं कष्टाचं आणि श्रद्धेचं विश्व काय असतं, हेच जाणून घेण्यासाठी आज आपण आलो आहेत बावगावात. कुडाळपासून फक्त पंधरा मिनिटाच्या किलोमीटरवरती अंतरावरती बावगाव आहे. चला तर मग भेटूया एक अनुभवी आणि प्रतिभावान गणेश मूर्तिकार, तसंच बघूया मूर्ती घडवण्याची सुंदर कला आणि त्यामागचं त्यांची भावना. मंडळी, फायनली पोचलो आहे कुडाळ बाव गावाच्या सुतारवाडीत. समोर बघा सुंदर घर, जिथे सध्या मूर्ती बनवण्याचं काम जोरात चालू झालेलं आहे. गणेश चतुर्थी अगदी काही दिवसावरती आलेली असून सगळ्या चित्रशाळेत काम चालू झालेलं आहे आणि फायनल टप्प्यावरती पण आहे. तर सुंदर मूर्त्या बघा. चला आता पोहोचले सुतारवाडीच्या चित्रशाळेत, भेटू एका कलाकाराला. नमस्कार, तुमचं नाव काय?
नमस्कार, मी मयूर गोविंद मेस्त्री, बाव सुतारवाडी.
तर मयूर, ह्या चित्रशाळेत केव्हापासून सुरुवात झाली आणि तू हयसर किती वर्षापासून काम करतोय?
ह्या चित्रशाळेक म्हटलास तर तीन पिढ्यांपासून आमची ही शाळा सुरू असा आणि आता पप्पांचे काका पहिले करत, त्याच्यानंतर पप्पा आणि त्यांच्यासोबत आता आम्ही ही चित्रशाळा आम्ही गणेश मूर्ती बनवत असोत आणि त्यांच्या त्याचबरोबर आमच्या सोबत आमचे काका काकी सर्व आम्ही गणेश मूर्ती एकत्र कुटुंब सर्व आम्ही मेस्त्री कुटुंब आम्ही गणेश मूर्ती एकसाथ आम्ही बनवत आहोत.
तर मयूर, तुका ही आवड कशी निर्माण झाली
पप्पांसोबत आम्ही गणेश मूर्ती बाप्पा बनवत होते. पप्पांसोबत राहून त्यांचे जे काय गणेश मूर्ती बनवत होते ते बघून आम्हाला ही आवड निर्माण झाली.
आणि तू ही आवड जी आहे मूर्ती बनवायची ती केव्हापासून सुरुवात केली, म्हणजे कोणत्या वयाच्या?
मी शाळेत शिकत असताना म्हणजे सातवीमध्ये असताना त्यापासून आम्ही बघत आहोत. आणि त्याच्यानंतर दहावी दहावीत मी पहिली गणेश मूर्ती घडवली.
गणेश मूर्ती करताना तुम्ही कोणते साहित्य वापरता?
गणेश मूर्ती करताना परंपरेनुसार जी शाडूची माती असते त्या मातीचा उपयोग करून विसर्जित जे घाटावरती विसर्जन होईल या दृष्टिकोनातून आम्ही गणपतीच्या मूर्ती घडवत असतो आणि प्रत्येकाला शाडूच्या मातीचा गणपतीची आवड आहे, त्यामुळे शाडूच्या मातीची मागणी असल्यामुळे आम्ही हे गणपतीचं काम करत असतो शाडूच्या मातीने.
एक मूर्ती पूर्ण होण्यासाठी साधारण किती दिवस लागतात?
एक मूर्ती पूर्ण व्हायला साधारण नाही म्हटले तरी आठ दिवस लागतात.
मयूर, जेव्हा या चित्रशाळेची सुरुवात झाली होती तेव्हा मूर्ती संख्या किती होती आणि आता किती असा?
आता तुमका सांगूक गेला तर तेव्हा पूर्वी पप्पा बोलायचे की वीस ते पंचवीस गणपती तेव्हा होते आणि आता हळूहळू आम्ही कला वाढवत गेलो आणि त्या कलेचो प्रसिद्ध प्रतिसाद आमका आमका म्हणजे लोकांका आवडलो आणि त्यामुळे आता ह्या वर्षीपर्यंत तरी एकशे ऐंशी ते दोनशे गणपती आमच्या जवळ आहेत आणि आम्ही आता ते बनवत आहोत.
मयूर, तू आता एवढे वर्ष हा काम करतोय गणपती बनवायचा, तर तुका खयचा काम कठीण वाटता?
हां, आता कठीण काम म्हटलास तर कठीण काम ह्या गणपतीत एकच म्हणजे लेखणीचा असा, ता कारण लेखणीचा काम असा ता सर्व गणपती सगळं जो असा तो गणपती लेखणीवरच अवलंबून असा आणि लेखणी ही उत्कृष्ट झाली तरच गणपती भारी बनतलो. आणि लेखणीचा काम माझे पप्पा आणि त्यांच्यासोबत मी पण करतोय आणि आमचे काका असत ते लेखणीचा काम करतात.
तर या चित्रशाळेत सगळ्यात उंच मूर्ती आणि लहान मूर्ती किती उंच ब-, बनवली जाते?
ह्या तसं बघलास तर सर्वात लहान म्हटलास तर सर्वात लहान म्हटलास तर सव्वा फुटाची आणि त्याच्यानंतर सगळ्यात उंच अशी तर साडेचार फुटापर्यंत आम्ही गणपती बनवतो.
तर या चित्रशाळेत जर काम करताना ना, खयच्या मूर्तींका किती उंचेपर्यंत जास्ती मागणी येता?
दोन फूट आणि तीन फुटाच्या गणपतींची या शाळेत मागणी खूप असा आणि चार फुटाचे थोडे कमी असत.
तर माका एक सांग, तू जी अ, मूर्त्यांची ऑर्डर असे ना ती फक्त ग- बाव गावापुरती घेतय की बाहेरच्या गावाच्या पण ऑर्डर घेतय?
ह्या बाव गावापुरती असं नाही, पण बाव, बांबोळी, कविलगट्टा, ओरोस, आंबोली, सांगिर्डेवाडी आणि गोव्याला दोन गणपती आमचे इकडनं जातात.
तर मयूर, तू या चित्रशाळेत खयच्या खयच्या प्रकारच्यो मूर्ती करतय?
तर ह्यात तसं बघलास तर सर्वच प्रकारचे असत. उंदीरावर असता गणपती, मोरावर, जास्वंदीच्या फुला फुलात, परत सूर्यफुलामध्ये आणि राजा बैठक अशी.
साचो भरून झाल्यानंतर मूर्तीक सुकाक किती दिवस लागतात?
साचो भरून झाल्यानंतर मूर्ती सुकाक चार दिवस लागतात.
आणि त्याची पुढची प्रोसेस काय आहे नंतर?
त्याची पुढची प्रोसेस म्हणजे मूर्ती सुकल्याच्या नंतर व्हाईट कलर आणि त्याच्यानंतर बॉडी कलर आम्ही मारतो. त्यानंतर शेले धोत्राचे कलर म्हणजे रंगकाम नंतर सुरूच झाला पूर्ण.
हम्म.
आणि त्याच्यानंतर शेडिंग आणि लेखणी सोनेरी गणपती पूर्णच झालो.
तर मयूर, म्हाका एक सांग, ह्या तुझ्या चित्रशाळेत किती कलाकार तुझ्या बरोबर काम करतात?
आता कलाकार म्हटलं तर कलाकार खूप असत, पण आमची वाडीतील सर्व लहान मोठी मंडळी ह्या माक माका साथ देतात आणि आम्ही गणेश मूर्ती आम्ही बनवतो. त्याचप्रमाणे माझे मित्रमंडळी ते पण माका मोठ्या प्रमाणात माका साथ देतात आणि जास्तीत जास्त साथ ही माझ्या सर्व सगळ्या घरातल्या मित घरातल्या माणसांची असा.
तर मूर्तीची ऑर्डर जी असा ना, ही तुका किती दिवसा अगोदर दिवची लागता?
हय, आता कसा मूर्तीची ऑर्डर म्हणजे सालाबादप्रमाणे लोका गण हे नागपंचमी पाट आणून देतात आणि जे काय नवीन जे असत त्यांची फक्त ऑर्डर घेवची लागता आणि बाकीचे सर्व गावातले असत त्यांची ऑर्डर घेवची काय गरज लागत नाही, कारण ते पारंपरिक असत, त्याच्यामुळे ते नागपंचमीक पाट आणून देतातच असा.
तुका या सेवेत तुझ्या जास्तीत जास्ती मदत कोणाची होता?
ह्या सेवेत म्हटलं असतं जास्तीत जास्त मदत ही आमच्या घरच्यांचीच होता. आज माझे काका, परत माझी बायको, माझी बहीण, पप्पा आणि आमची सगळी सुतारवाडीत आमची जी काय हे असत त्यांची आमची भावकी सगळी यांची माका जास्तीत जास्त माका सपोर्ट असा. त्याच्यामुळे मी ह्या गणेश मूर्ती मी बनव कार्यरत असतोय. आणि तसं बघला असतं आमच्या वाडीच्या बाहेर म्हटलास तर जास्त मदत म्हणजे तर दशरथ बावकर हे आता पस्तीस वर्ष झाली आमच्या गणेश मूर्ती शाळेत काम करत आहेत आणि त्यांचा मुलगा प्रणीत म्हणून ते मला जास्तीत जास्त मदत करतात. त्याच्यामुळे मी ही गणेश मूर्तीची शाळा पुढे चालवत आहे.
धन्यवाद मयूर, तू वेळात वेळ काढला आणि आमका वेळ दिला एवढो. तर आता आम्ही तुझ्या चित्रशाळेची भेट घेतो आणि बाकीच्या कलाकारांची पण भेट घेतो.
धन्यवाद.
तर हे मयूर मेस्त्रींचे काका आहेत. तर दादा, तुमका खयचा काम जास्ती करून आवडता आणि तुमचा आवडता काम खयचा?
माती काम पण आवडता, कलर काम पण आवडता.
ए, परत घेतलास तू आताच नेन परत.
आता मी ही प्रभाव लावली आहे, आत्ताच लावली आहे, ती जरा फिनिश करतोय.
होय बरा, मध्ये करू नको आता गेम मध्ये हा.
हम्म.
कसली आवड नाही तुला,
आणि मेन म्हणजे
हा पाठवतोय, फोटो पाठवतोय तो बघ गो.
फक्त मोबाईल बघायची तुला आवड आहे.
ह्याचे जे दागिने दागिने असतात, हे आता साच्यातले दागिने आहेत, दागिने असतात ते मी हाती घालतो, हाताने बनवतो वरतीच अंगावरती त्याच्या आणि हाताने कोरतो.
हम्म. तर तुम्ही केव्हापासून काम करता या
आता आम्हाला मला चालत आमची परंपरेनुसार शाळा असल्यामुळे मला शाळेतला अनुभव आहे.
हे बघ मित्रमंडळ,
आणि आता आत्ता मला तर चाळीस वर्ष झाली आहे, म्हणजे
हे बघ वायरमॅन आहे,
या कामात?
लहानपणापासून, म्हणजे वरची दहा वर्ष सोडूनच द्या, पण आता चाळीस वर्ष झाली आहे, तीस वर्षाचा अनुभव आहे शाळेतला.
कटक्यात बोट जाग्यार पलटी वायरमॅन आमचे.
काम करतोय, सर्व काम करतोय.
ते आणि हे त्या गाणी शिकवा, वयासून
बरोबर ना?
धन्यवाद.
रील्स करू गेली.
मंडळी, आता मयूरची भेट घेतली, आता त्याची बायकोची भेट घेऊया आणि इतर परिवाराची भेट घेऊया. तर या चित्रशाळेत जेवढे कलाकार काम करतात तर मयूर आपल्या त्यांची माहिती देतलो. तर मयूर,
हा येवा, हे बघा, ही माझी मुलगी हा, ही आता शेले धोतर ह्याचा काम करता. त्यो प्रणीत, मगाशी मी बोललोयच प्रणीत, आणि ती तिकडे बायको, त्याच्या पुढे आमची काकी असा. हे बघा, मगाशी मी बोललोय त्याप्रमाणे हे दशरथ बावकर, हे जे आर ब्लॅक किंग काळो कलर ह्याचाच काम करत असतात आणि त्यांची खूप आमका साथ असा. आणि त्यांचो एक पाय नाही तरी पण ते आमका आता पस्तीस वर्षा गेल्या पस्तीस वर्षापासून आमच्या बरोबर कार्यरत असत. त्याच्यामुळे आम्ही ही गणेश मूर्तीची काम जास्तीत जास्ती करतो. हे बघा, ही आमची बायको असा, ती आमका मदत करता. ती आमची काकी आणि पण असत, पण ती सगळी मंडळी आमची भावकी रात्रीची येतली या, त्याच्यामुळे ते आता सगळे शाळेत कामाने गेलेले असे कामधंद्याने. त्याच्यानंतर आमचो काका बिका ते आता रात्री येतले. त्याच्यानंतर रात्री जास्तीची मंडळी रात्री असता, मित्रमंडळी पण असता, पण ती कामानिमित्त बाहेर गेले, ते नंतर येतले.
तर प्रणीत, तू या केव्हापासून काम करते आणि तुका खयचा काम करूक जास्ती आवडता?
तरी या ठिकाणी मला सात आठ वर्ष काम करायला झाले आहेत आणि मला शेले धोतर रंगवायला आवडतं, व्हाईट कलर मारायला आवडतो आणि.
दोन्ही पण ह्या घरातील एक सून आहे आणि एक सासू आहे, दोन्ही पण कार्यरत आहेत. गणपतीचं काम कसं आटपेल, तेजश्री मेस्त्री आणि चित्रा मेस्त्री. बघा, सदर हे गणपती चालू झाल्यापासून, गणपतीच्या साचा भरण्यापासून ह्यांचं काम कार्यरत असतं. त्यामुळे ह्या आम्ही चालवू हा पुढे वारसा.
तर मंडळी, हे असत मयूरचे पप्पा. तर सध्या आता गोकुळाष्टमी येतली म्हणून आता कृष्णाची मूर्तीचा बनवचा काम चालू आहे. तर आता आपण त्यांका विचारूया त्यांका खयचा काम जास्ती करूक आवडता.
गणपतीची सोंड, कान वगैरे असे मध्ये लिपाचं असलं म्हणजे मूर्ती बनवची असली तर ती पण ह्या करतो.
लेखणी
लेखणी.
तर काका, तुम्ही जे मूर्ती दिसतात ना अं, कृष्णाचे, तुम्ही सगळे एकट्याने केल्यात का हे सगळे?
हो, आमचे हे मयूरने ह्या करून दिली काढून मूर्ती.
आता हे कधीपर्यंत फायनल होतेले सगळे मूर्ती?
मूर्ती मग दोन दिवसात करू काय.
दोन दिवस. धन्यवाद काका, आज खूप छान वाटलं तुमच्या चित्रशाळेत येऊन.
हा
तर तुमच्या पुढील वाटचालीत खूप खूप शुभेच्छा.
हा, धन्यवाद.
तर चित्रशाळेत सुहास भेटलो आणि त्यांनी सांगल्यान त्याचो पण गणपती हैसर दिल्यान त्यांनी. तर सुहास, सांग बघूया तुझ्या गणपतीबद्दल.
हे आमचं जास्वंदी फुलावरचो गणपती हा. दरवर्षीप्रमाणे सालाबादप्रमाणे आम्ही मयूर मिस्त्रीकडे गणपतीचो पाट देतो आणि ह्यो आमचो दरवर्षी चित्रावरचो गणपती असता. आणि हे सगळे बघा चित्रावरचे गणपती असतात, खयचे खयचे चित्रावरचे आहेत, खयचे खयचे.
खूप नेऊ नको.
मी ते पाट माझ्या आजोबांपासूनच सुरुवात केली हा पाट ठेव म्हणजे मयूर मिस्त्रींकडे. किती वर्ष झाली माका माहिती नाही, पण आजोबांपासून ही सुरुवात झाली हा.
तर मंडळी, सगळ्या सुतारवाडीच्या मेस कलाकारांची भेट झालेली आहे. तर आता सगळ्या मूर्ती बघून घेऊया आणि तुम्ही पण मूर्ती बघा.
मंडळी, आज आपण आलो आहोत कोकणातील निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं बावगाव, कुडाळ तालुक्यातील सुतारवाडीत. इथे आहे एक अशी जागा जिथे प्रत्येक मूर्तीत भक्ती, कला आणि परंपरेचा संगम दिसतो. मयूर मेस्त्री यांची गणेश चित्रशाळा. मयूर मेस्त्री हे केवळ मूर्तिकार नाहीत, तर ते एक भावनांना आकार देणारे कलाकार आहेत. त्यांच्या हातातील माती जणू जिवंत होते आणि हळूहळू त्या मातीपासून बाप्पाची सुंदर भावपूर्ण मूर्ती जन्म घेते. ही परंपरा त्यांनी मिळालेली ती त्यांच्या वडिलांकडून. तब्बल पन्नास वर्षाहून अधिक जुनी ही कला आजही तितक्याच प्रेमाने आणि भक्तीने जपली जाते. मयूर यांच्या प्रवासात त्यांचा संपूर्ण कुटुंबाचा मोलाचा साथ आहे. वडील, पत्नी, भाऊ, काकी, भाऊजाई आणि इतर जवळची मंडळी. सकाळपासून संध्याकाळपर्यंत सगळेजण एकत्र बसून मूर्ती घडवतात. मातीची नीट मळणी, योग्य आकार, रंगसंगतीची निवड आणि बाप्पाच्या चेहऱ्यावर त्या खास भावांची निर्मिती, हा सगळा प्रवास अगदी भक्तिभावाने पार पाडतो. इथे तयार होणाऱ्या मूर्ती केवळ सुंदर नसतात, तर त्यात स्वच्छतेचा, दर्जाचा आणि पर्यावरणपूरकतेचा मानदंड पाळला जातो. प्रत्येक मूर्ती वेगळी असते, कारण ती मनापासून घडवली जाते. म्हणूनच गोवा राज्य, कुडाळ, सावंतवाडी, दोडामार्ग आणि आसपासच्या गावापर्यंत मयूर मेस्त्री यांच्या मूर्तीची मोठी मागणी असते. मातीपासून मूर्ती तयार करण्याचा हा प्रवास पाहताना एक गोष्ट जाणवते, ही केवळ कला नाही, ही एक साधना आहे.
जिथे प्रत्येक स्पर्शात भक्ती आहे, प्रत्येक रंगात प्रेम आहे आणि प्रत्येक मूर्तीत बाप्पाची जिवंत अनुभूती आहे. जर पुढच्या वर्षी आपल्या घरात अशी सुंदर, भावपूर्ण आणि दर्जेदार मू गणेश मूर्ती आणायची असेल तर खालील दिलेल्या क्रमांक क्रमांकावर Mayur Mestri यांच्याशी आदर संपर्क साधा. एकदा तरी बावगावच्या सुतारवाडीत या आणि मातीपासून मूर्ती घडवण्याचा हा सुंदर प्रवास प्रत्यक्ष नक्की अनुभवा.
तर मंडळी, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सुंदर एका नवीन प्रवासात.